नमस्कार मित्रांनो, आता ज्या महिलांना अजून देखील पैसे मिळाले नाही तर ते का नाही मिळाले याच्यावर तुम्ही कधी विचार केला आहे का, किंवा कोणाला विचारलं आहे का की तुम्हाला पैसे का नाही आले, बाकीच्या महिलांना पैसे मिळाले आणि ते देखील तुमच्या मागून फॉर्म भरून पैसे मिळाले आहेत आणि तरी देखील तुम्हाला पैसे मिळाले नाही. तर टेन्शन घेऊ नका, आजच्या व्हिडिओमध्ये मी सगळं व्यवस्थितपणे सांगणार आहे आणि त्याचबरोबर तुम्हाला पैसे का नाही आले याचे कारण देखील मी या व्हिडिओमध्ये तुम्हाला स्पष्ट सांगणार आहे. व्हिडिओला शेवटपर्यंत नक्की बघा. चॅनलवर पहिल्यांदा आला असेल चॅनलला सबस्क्राईब करून जास्तीत जास्त घंटीला ऑलवर सिलेक्ट करून घ्या, जेणेकरून महत्त्वाचे व्हिडिओ तुम्हाला सर्वात प्रथम पाहायला मिळेल. आणि हा व्हिडिओ ज्या महिलांना पैसे आतापर्यंत मिळाले नाही त्या महिलांपर्यंत हा व्हिडिओ नक्की शेअर करा. तर चला व्हिडिओला सुरुवात करूया. मित्रांनो, महिलाच्या खात्यात पैसे आले नाही तर तुम्हाला मी याच्यामध्ये 5 कारणे सांगणार आहेत. यामधून कोणताही कारण असू शकतो, तुम्हाला पैसे न मिळण्याचं कारण असू शकतो. याच्यासाठी व्हिडिओला शेवटपर्यंत नक्की बघा. चॅनलवर सबस्क्राईब करून घंटीचे आयकॉन ऑलवर सिलेक्ट करून घ्या. तर याच्यासाठी व्हिडिओला बिलकुल स्किप करू नका, माहिती करून घ्या, जेणेकरून तुम्हाला माहिती होईल की तुम्हाला का नाही पैसे मिळाले. त्याच्यासाठी व्हिडिओला पूर्ण बघा. बघा, सर्वात प्रथम जो कारण आहे तो पाहूया. तुम्ही फॉर्म भरताना आधार कार्ड चुकीचा दिला असेल किंवा दुसऱ्या कोणत्याही अडचणी असू शकतात, जसे की आधार कार्ड असेल, फॉर्ममध्ये कोणत्या प्रकारची त्रुटी असेल, तुमचा फॉर्म अप्रूव्ह झाला पण तुम्हाला याच्यामध्ये त्रुटी असतील, त्याच्यामुळे तुम्हाला पैसे येत नसतील किंवा मिळाले नसतील. आता दुसरा कारण आहे, आधार कार्ड बँक खात्याला लिंक नसेल. जर तुम्ही बँक खात्याला आधार लिंक केलं आहे, बँक खात्याला KYC केली आहे, तरी देखील तुम्हाला पैसे मिळाले नाही. तर तुम्हाला स्पष्ट सांगतो, तुम्ही बँकेला कदाचित आधार कार्ड लिंक केला असेल आणि मोबाईल नंबर देखील लिंक केला असेल, पण तरी पैसे आले नसतील तर येणार पण नाही. तर बघा, आधार लिंक केल्याने नाही पैसे येत नाही, तर त्याला DBT enable करावं लागतं, म्हणजे आधार सीडिंग असे आपण म्हणतो, तर तेव्हा पैसे तुमच्या खात्यामध्ये पैसे जमा होतील. आता तिसरा कारण समजून घ्या व्यवस्थित ऐका, आणि खूप महिलांनी हा प्रॉब्लेम येत आहे, त्याच्यामुळं त्यांना पैसे मिळण्यास अडचण येत आहे. तर बघा, त्या एक खूप महिलांना वाटते की फॉर्म भरताना जेव्हा बँक खातं दिलं होतं त्याच पैसे त्याच्यामध्ये पैसे येतील, तर त्यांना हे देखील माहिती आहे की पैसे फक्त आधार कार्डद्वारेच पैसे जमा होणार आहेत. आणि काही महिलांच्या गैरसमज काय आहे तर बघा, काही महिला ज्यावेळी खातं ओपन करतात त्यावेळी आधार लिंक असतं, तर खूप महिलांना वाटते की आमचं आधार लिंक आहे, आम्हाला काही अड करण्याची गरज नाही असं वाटतंय. तर काही महिलांना, आणि महत्त्वाचं म्हणजे ज्या त्या महिलांनी अजून देखील ऑनलाईन चेक केलं नाही आणि पैसे येतील अशी आस लावून बसलेल्या आहेत.
तर बघा, जर DBT enable नसेल तर समजून घ्या तुम्हाला पैसे मिळणार नाही. हे कसं पाहायचं याच्यावर ऑलरेडी मी व्हिडिओ अपलोड केलेला आहे आपल्या चॅनलवरती, त्याची लिंक तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये मिळून जाईल, तिथून जाऊन तुम्ही चेकआउट करून घ्या. आता चौथा कारण बघा, चौथा कारण काय आहे आणि हे कॉमन आहे. चौथा कारण सगळंच महिलांना केलेले आहेत, ज्या महिलांना पैसे मिळाले नाही त्यांच्यामध्ये असू शकतं. बघा, खूप महिलांनी फॉर्म भरले आहे पण अजून पैसे मिळाले नाही. तर बघा, यामध्ये काय झालं की फॉर्म अप्रूव्ह झाला आहे पण अजून ज्या लाडकी बहीण योजनेचे जे अटी व नियम आहेत त्याच्यामध्ये जर ते बसत नसतील त्यामुळे तुम्हाला पैसे येऊ शकणार नाही. आता तुमच्या मनात एक प्रश्न तयार होईल की आमचा फॉर्म तर अप्रूव्ह झाला आहे तर आम्हाला पैसे कसं काय मिळणार नाही. तर तुम्हाला समजून सांगतो की बघा, फॉर्म जरी अप्रूव्ह झाला तरी तुम्ही आता काय झालं की ज्यावेळी एक प्रकरण समोर आलं होतं की एका व्यक्तीने त्याच्या महिलेच्या नावावर 30 फॉर्म भरले होते आणि 30 फॉर्ममधून 26 फॉर्मचे पैसे त्याच्या बँक खात्यामध्ये जमा झाले होते. तेव्हापासून राज्य सरकार हे प्रत्येक फॉर्मची छाननी व्यवस्थितपणे कडक निगराणीमध्ये पाहून त्याच्यानंतरच सर्व पात्र महिलांच्या बँक खात्यामध्ये पैसे टाकत आहे. तर बघा, तुमचे फॉर्म जरी अप्रूव्ह झाला आणि तुम्ही जर लाडकी बहीण योजनेच्या नियम व अटीमध्ये जर व्यवस्थितपणे बसत नसतील किंवा अपात्र ठरत असतील तर तुम्हाला या योजनेचे पैसे मिळणार नाहीत, हे लक्षात घ्या. मागे मित्रांनो, आता पाचवा प्रश्न आहे, कारण आहे, याच्यामध्ये तुम्हाला मी स्पष्ट सांगणार आहे. बघा, आता खूप महिलांना मागील 2 महिन्याचे पैसे मिळाले नाही आणि त्यांना फक्त 1500 रुपये मिळाले आहे. तर यामध्ये काय कारण आहे ते आपण व्यवस्थित समजून घ्या. आता फॉर्म भरताना बँक खातं दिलेलं होतं आणि तुमचा फॉर्म अप्रूव्ह झाला, त्यानंतर पैसे यायला सुरुवात झाली पण तुम्हाला पैसे आले नाही आणि तुम्हाला अशी माहिती मिळाली की आधार कार्डला बँक लिंक असेल तरच पैसे मिळणार. मग खूप महिला काय करायला लागल्या की बँक खाते जाऊन आधार कार्ड बँकेला लिंक करायला लागल्या, परंतु त्या महिलांनी अगोदर हे चेक केलं नाही की जे बँक खातं आपण दिलेलं आहे त्या बँक खात्याला आधार सीडिंग आहे का हे चेक केलं नाही. आणि मग काय झालं, फॉर्म भरताना जे बँक खातं दिलं होतं नंतर त्यांनी त्या बँक खात्याला आधार लिंक करून टाकले आणि जेव्हा पैसे जमा व्हायला सुरुवात झाले तेव्हा त्यांनी चेक केलं नव्हतं की आधारला कोणती बँक लिंक आहे. आणि खूप महिला अशा आहेत की त्यांच्या आधार कार्डला माहेरकडचा बँक खातं लिंक आहे जे लग्नाच्या अगोदर काढलेलं होतं, किंवा एखाद्या वेळेस काम होते की खेड्यागावात झिरो बॅलन्स खाते ओपन करून देतात आणि निघून जातात. आणि तेव्हा काय होतं, बँक खातं उघडलेलं असतात, अशा बँक खाते ॲटोमॅटिकली आधार सीडिंग आणि आधार लिंक हे दोन्ही बी ॲटोमॅटिकली होऊन जाते. त्यामुळे त्यांना माहीत नसते की त्या बँक खात्याला आधार लिंक आहे म्हणून. मग अशा परिस्थितीत काय होतं की त्या महिलांचे पैसे त्या बँक खात्यामध्ये जमा होतात. अशावेळी त्या बँक खात्यामध्ये 3000 रुपये जमा झालेले असतात, त्यांना माहिती नसते आणि त्यांना माहिती मिळाली की आधार सीडिंग केल्यानंतर पैसे जमा होतात, म्हणून ते काय करतात की बँक खात्यात जाऊन आधार सीडिंगचा फॉर्म भरून आधार सीडिंग करून घेतात दुसऱ्या बँकेला आणि मग दुसऱ्या बँक खात्यामध्ये 1500 रुपये जमा होतात आणि जे आधी लिंक होतं त्यामध्ये 3000 रुपये जमा होतात. म्हणजे पहिले दोन हप्त्याचे 3000 रुपये जे माहेरकडचं अगोदरचं जे बँक खातं होतं त्या बँक खात्यामध्ये 3000 रुपये जमा होतात. आणि नंतर काय झालं, नवीन बँक खातं ओपन केलं आणि त्याच्यासोबत आधार लिंक DBT enable नव्हतं, तर त्याच्यासाठी त्याच्यासोबत ते DBT enable करून घेतलं. मग काय झालं की दुसऱ्या हप्त्यामध्ये जेव्हा 4500 रुपये यायला लागले तेव्हा त्या बँक खात्यामध्ये 1500 रुपये फक्त आले. मग असे करून त्या महिलांना, ज्या महिलांना फक्त 1500 रुपये मिळाले आहे आणि 3000 रुपये मिळाले नाही, ते देखील मी मागंच सांगितलेलं आहे, ते नीट ऐकून घ्या आणि त्याच्यानंतर तुम्ही समजून घ्या की तुम्हाला कशा प्रकारे 1500 रुपये मिळाले आणि ज्या महिलांना अजिबात पैसे मिळाले नाही याच्यामधून तुमचे कोणते कारण आहे ते देखील तुम्ही समजून घ्या. व्यवस्थितपणे समजलं असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करून घंटीचे आयकॉन ऑलवर सिलेक्ट करून घ्या, जेणेकरून अशाच प्रकारचे महत्त्वाचे व्हिडिओज तुम्हाला सर्वप्रथम आपल्या चॅनलवरती पाहायला भेटेल. आणि अधिक माहितीसाठी टेलिग्राम चॅनल, व्हॉट्सअप चॅनल आणि इंस्टाग्रामवर फॉलो करून घ्या, त्याची लिंक तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये मिळून जाईल, तिथून जाऊन जॉईन करून घ्या. आणि कोणत्याही प्रकारची अडचणी असतील तर चॅनल कमेंट बॉक्समध्ये कमेंट करून मला नक्की कळवा. तर भेटूया नवीन अपडेट नवीन व्हिडिओसोबत, तोपर्यंत धन्यवाद मित्रांनो.